सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसात डासांमुळे होणाऱ्या आजारांचा धोका लक्षात घेता प्राथमिक आरोग्य केंद्र पट्टणकोडोली अंतर्गत गावांमध्ये हिवताप जनजागृती मोहीम राबवण्यात येते आहे. पट्टणकोडोली आरोग्य केंद्राच्या अखत्यारीतील चंदूर, रुई, इंगळी, पट्टणकोडोली आणि तळंदगे या गावांमध्ये ही व्यापक मोहीम सुरू आहे. या मोहिमेदरम्यान आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि आशा स्वयंसेविकांमार्फत घरोघरी जाऊन नागरिकांना डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया आणि अशा अन्य डासांमुळे होणाऱ्या आजारांविषयी सविस्तर माहिती दिली जाते. सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसात डासांमुळे होणाऱ्या आजारांचा धोका लक्षात घेता प्राथमिक आरोग्य केंद्र पट्टणकोडोली अंतर्गत गावांमध्ये हिवताप जनजागृती मोहीम राबवण्यात येते. पट्टणकोडोली आरोग्य केंद्राच्या अखत्यारीतील चंदूर, रुई, इंगळी, पट्टणकोडोली आणि तळंदगे या गावांमध्ये ही व्यापक मोहीम सुरू आहे. या मोहिमेदरम्यान आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि आशा स्वयंसेविकांमार्फत घरोघरी जाऊन नागरिकांना डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया आणि अशा अन्य डासांमुळे होणाऱ्या आजारांविषयी सविस्तर माहिती दिली जाते. यात या आजारांची कारणं, त्यांची लक्षणं आणि उपलब्ध उपचारांबद्दल नागरिकांना मार्गदर्शन करण्यात येते. डासांची उत्पत्ती स्वच्छ साचलेल्या पाण्यात होत असल्यानं आरोग्य पथक नागरिकांना सिमेंट हौद, प्लास्टिक बॅरेल आणि सिंटेक्स टाक्या आठवड्यातून एकदा स्वच्छ धुवून, पुसून आणि कोरड्या करून भरण्याचं आवाहन करतंय. परिसर स्वच्छ ठेवणं, टाकाऊ वस्तूंची योग्य विल्हेवाट लावणं, फ्रीजचे ट्रे नियमित स्वच्छ करणं आणि रात्रीच्या वेळी मच्छरदाणीचा वापर करणं यांसारख्या प्रतिबंधक उपायांवरही भर दिला जातोय. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर देवयानी पाटील आणि डॉक्टर नंदिनी माळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम प्रभावीपणे राबवली जाते. सामुदायिक आरोग्य अधिकारी अतुल राजापुरे, सुभाष कांबळे, बबलू संधी, आरोग्य सहाय्यक विकास सोनुले, इम्रान नायकवडे, उमेश जाधव, प्रवीण भोपळे, आरोग्य सेवक वर्षाराणी बडे, कविता लंबे, आरोग्य सेविका आणि गावातील सर्व आशा स्वयंसेविका या मोहिमेत सक्रिय सहभाग घेत आहेत. आरोग्य विभागानं गावातील नागरिकांना या सर्व सूचनांचं तंतोतंत पालन करण्याचं आवाहन केलंय, जेणेकरून डासांमुळे पसरणाऱ्या या आजारांना प्रतिबंध घालता येईल.